C Marathi, चर्चाही होणारच.
कुंभोज तालुका हातकणंगले येथील बाजारपेठ भरवण्यास संदर्भातील जागेविषयी गेल्या 5 दिवसापासून सुरू असणारे कुंभोज ग्रामपंचायत सदस्य अजित देवमोरे यांच्या मागणी संदर्भात आज प्रांत व तहसीलदार कार्यालय हातकणंगले इथं दोन्ही समाजातील प्रमुख मान्यवरांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. परिणामी सदर बैठकीत योग्य तोडगा न निघाल्यास पुन्हा एकदा आपण आमरण उपोषण आहे त्या पद्धतीनं सुरू ठेवणार, त्यामध्ये पाणीही पिणार नसल्याची घोषणा अजय देवमोरे यांनी केली. आज कुंभोज ग्रामस्थांनी सदर उपोषणस्थळी ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. सदर उपोषणस्थळी आज पोलिसांनी मोठ्या प्रमाणात फौजफाटा तैनात केलाय. आरोग्य यंत्रणा सक्रिय झाली. परिणामी शासकीय यंत्रणेनं आज सदर जागी संदर्भात योग्य तोडगा काढून कुंभोज परिसरातील नागरिकांचा गेल्या अनेक वर्षापासून असणारा प्रश्न सोडवावा अशी मागणी होते. विनोद शिंगे, कुंभोज.
नमस्कार, मी विनोद शिंगे, कुंभोज. आज आपण आलोय जिथं ग्रामपंचायत सदस्य अजित देवमोरे हे गेल्या 5 दिवसापासून अमरण उपोषणासाठी बसले आहेत. अजित देवमोरे यांची बाजारपेठ भरवण्याच्या जागेसंदर्भातल्या मागणी संदर्भात आज प्रांत कार्यालय व तहसीलदार कार्यालय हातकणंगले येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले, जिथे दोन्ही समाजाचे व गावातील प्रमुख मान्यवरांची बैठक होणार आहे. सदर बैठकीमध्ये योग्य तोडगा न निघाल्यास आजपासून पुन्हा एकदा अमरण उपोषण चालू ठेवणार असल्याची घोषणा अजित देवमोरे यांनी केली आहे. त्याचप्रमाणे कुंभोज ग्रामस्थ आज सदर उपोषणस्थळी ठिय्या आंदोलन करणार आहेत. परिणामी प्रशासनानं व शासकीय यंत्रणेनं सदर जागेसंदर्भात लवकरात लवकर तोडगा काढून कुंभोज ग्रामस्थांना दिलासा द्यावा ही अपेक्षा सर्व ग्रामस्थातून व्यक्त होत आहे. धन्यवाद. विनोद शिंगे, कुंभोज.